आणि इफ्तारला विशेष महत्त्व असते. जेव्हाही इफ्तारची वेळ येते तेव्हा मनात पहिला विचार येतो तो म्हणजे खजूर. खरं तर सौदी अरेबिया, भारत, पाकिस्तान, बांगलादेश इत्यादी अनेक देशांतील मुस्लिम खजूर घेऊन उपवास सोडतात. इस्लाममध्ये खजूर घेऊन उपवास सोडणे सुन्नत मानले जाते. इस्लाममध्ये सुन्नत म्हणजे प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या शिकवणींचे अनुसरण करणे, म्हणजेच प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या पावलावर पाऊल ठेवणे. इस्लाममध्ये असा विश्वास आहे की प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांना खजूर खूप आवडत होते आणि त्यांनी उपवास सोडताना अनेकदा खजूर घेऊन उपवास सोडत होते. ही परंपरा आजही चालू आहे. हे एक धार्मिक कारण आहे. आता जर आपण वैज्ञानिक कारणाबद्दल बोललो तर खजूर खाण्याचे अनेक फायदे आहेत. धार्मिक श्रद्धेसोबतच खजूर आरोग्यासाठीही फायदेशीर असल्याचे सांगितले जाते. खजूरमध्ये नैसर्गिक ऊर्जा असते, जी उपवासाच्या वेळी शरीराला ऊर्जा देण्यास मदत करते. खजूर नैसर्गिकरित्या गोड असतात आणि खजूरमध्ये असलेली नैसर्गिक साखर आणि फायबर रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवते, जे शरीरासाठी फायदेशीर आहे. दुसरे म्हणजे खजूरमध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्त असते, जे दिवसभर खाण्यापिण्यापासून दूर राहूनही शरीराला निर्जलीकरण होऊ देत नाही. तिसरे, पचन. पचनक्रिया. हे छोटे फळ पचनसंस्थेसाठी खूप चांगले असते. खजूरमध्ये असलेले फायबर पचनसंस्थेसाठी फायदेशीर ठरते, जे उपवासात पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्यास मदत करते.